नमस्कार. सध्या हिवाळा सुरू आहे छान आणि लग्नसराई पण सुरू झाली. तर आजचा व्हिडिओ आहे स्पेशल ब्राईड आणि ग्रूम यांच्यासाठी. लग्नामध्ये कसं आहे, मुलांना मुलींना दोघांनाही अतिशय छान दिसायचं असतं. त्यांचं प्लॅनिंग बाकी तर एकदम छान चालू असतं, पण आपली त्वचा जास्तीत जास्त सुंदर, निरोगी आणि तजेलदार कशी दिसेल यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स घेऊन आली आहे मी. आता फक्त त्या दोघांसाठी असं नाही, तर ज्यांना ज्यांना आपली त्वचा अशी नितळ आणि निरोगी छान ठेवायची असेल त्या सगळ्यांसाठी हा आजचा व्हिडिओ आहे. चला तर मग सुरुवात करूया. सुरुवातीला मी बाह्य उपयोग सांगते आणि मग नंतर अभ्यंतर म्हणजे पोटात घ्यायचं. तर बाह्य उपयोगामध्ये ज्यांची त्वचा निस्तेज, कोरडी अशी आहे आणि आता हिवाळ्यामध्ये तर अजूनच जास्तीच ड्राय होते, तर त्या लोकांनी काय करायचं, एका वाटीमध्ये दूध घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडीशी साय पण घ्यायची आणि त्याच्यामध्ये एक तीन चार काड्या केशराच्या घालायच्या. आता लग्न सराई स्पेशल आहे त्यामुळे थोडंसं शाही असणार, तर तीन चार काड्या घालून ठेवायच्या, अर्धा तास हे भिजत ठेवायचं. त्याच्यानंतर त्या दुधाला पण असं छान सॅफ्रन कलर येतो व्यवस्थित. तो आल्यानंतर मग चेहऱ्याला असं छान मसाज करायचा, व्यवस्थित सगळीकडे लावायचं, इव्हन डोळ्याच्या खाली वगैरे, आणि एक पंधरा वीस मिनिटं ठेवायचं आणि मग नंतर आंघोळ करायची. तर रोज सकाळी हा प्रयोग करा. ज्यांना पिंपल्स आहेत, त्वचा ऑलरेडी ऑइली आहे, त्यांनी साय घेऊ नका, त्यांनी फक्त दूध आणि केशर एवढंच घ्या. किती वेळ ठेवायचं, तर ह्याच्यात असं नाहीये की खूप जास्ती वेळ ठेवलं तर जास्त इफेक्ट होईल किंवा रात्रभर लावून ठेवलं किंवा खूप वेळ, असं नाही करायचं. कारण कसं आहे, कुठलीही गोष्ट जर स्किनवर आपण लावतो ना तर ती खूप जास्त वेळ राहिली तर स्किन ड्राय होते आणि मग ते असं म्हणजे ते जे लावलंय ते ड्राय होतं आणि ते असं ओढलं जातं. तर इतकं असं ओढेपर्यंत नाही ठेवायचं, एक वीस एक मिनिटं ठेवायचं, तेवढ्या वेळात ते ॲब्झॉर्ब होतं आणि त्याचा छान इफेक्ट येतो. बरं, ज्यांना हे एवढं काहीच करायचं नाही इतकं पण, तर त्यांच्यासाठी दुसरा सोपा उपाय म्हणजे कुंकुमादी तेल रेडीमेड मिळतं, तर ते आणायचं, त्याचे काही थेंब घ्यायचे आणि ते लावून चेहऱ्याला छान मसाज करायचा. आंघोळीच्या आधी असंच एक तेल तुम्ही काय अर्धा पाऊण तास आधी ते पण लावून ठेवू शकता. छान मसाज करायचा आणि त्याच्यानंतर मग आंघोळ करायची. हे झालं चेहऱ्याच्या त्वचेसाठी. आता बाकीसाठी काय, तर बाकीसाठी स्नेहन म्हणजे सगळ्या अंगाला तेल लावायचं आंघोळीच्या आधी. तर तेल, खोबरेल तेल हे नका लावू, कारण की आता थंडीमध्ये खोबरेल तेल आणखीनच थंड पडतं. तिळाचं तेल हा चांगला ऑप्शन आहे, पण तिळाच्या तो तेलाला पण थोडासा असा ओशट वास येतो, तर मी तुम्हाला त्याच्यापेक्षा चांगला ऑप्शन देईन. क्षीरबला तेल म्हणून एक तेल आहे, ते तुम्ही वापरू शकता. मी डिस्क्रिप्शन मध्ये देते त्याचं नाव. तर त्याला वास येत नाही आणि त्याने वर्ण चांगला व्हायला पण मदत होते, स्किन छान मऊ होते. तर अर्थात हा सगळ्यांसाठीच करायचा उपक्रम आहे. थंडीच्या दिवसामध्ये आंघोळीच्या आधी तेल लावून मग आंघोळ करणं हे कधीही आरोग्यासाठी खूप छान असतं. त्यांनी वात पण कंट्रोलमध्ये येतो, त्वचा चांगली होते.
हे झालं स्नेहन. तर ह्याच्या बरोबरीने ज्यांना शक्य आहे त्यांनी ॲटलिस्ट एकदा स्नेहन आणि स्वेदन म्हणजे तेल लावायचं आणि नंतर स्टीम बाथ, तर हा उपक्रम करा. ह्यानी त्वचा चांगली व्हायला खूप जास्त मदत होते. तिसरा उपाय आहे, तुम्ही संध्याकाळी जेव्हा बाहेरून घरी येता तर तेव्हा तोंड धुताना कोरफड जेल वापरा. म्हणजे कोरफड जेल वापरून मग नंतर तोंड धुवा, म्हणजे त्यांनी जे काही चेहऱ्यावर पोल्युशन, जे काही घाण बसली ते सगळं स्वच्छ व्हायला मदत होते. त्यामुळे झोपताना चेहरा एकदम स्वच्छ आणि क्लीन पाहिजे. शक्यतो मी असं सजेस्ट करीन की मेकअप हा आत्ता सध्या तरी कमीत कमी करा आणि जर केलात तर तो झोपण्यापूर्वी व्यवस्थित काढून टाकला गेला पाहिजे. तर काढून टाकण्यासाठी तुम्ही खोबरेल तेलाचा वापर करू शकता, त्यांनी व्यवस्थित मेकअप निघतो आणि त्वचा अगेन छान मॉइश्चराईज होते. तर ह्या झाल्या बाह्य गोष्टी. ह्याने आपलं अर्ध काम तर झालं, पण अर्ध अजून बाकी आहे. कारण आपण जे काही खातो ना ते आपल्या त्वचेवर रिफ्लेक्ट होतं. त्यामुळे तुमच्या खाण्यामध्ये असे पदार्थ हवेत की ज्याने त्वचेवर नॅचरली ग्लो येईल. बीट खा, गाजर खा. तर ह्या गोष्टीमुळे जेव्हा रक्त वाढतं ना तेव्हा चेहऱ्यावर जो काही ग्लो येतो, तर बीटाची गाजराची कोशिंबीर छान लागते किंवा तुम्हाला ज्या पद्धतीने आवडतं तशा पद्धतीने करून खा. हे शक्यतो रॉ खा, कारण त्यांनी जास्ती फायदा होतो, पोट साफ व्हायला पण मदत होते. पोट जितकं साफ राहील ना तितकं ती त्वचा पण अजून छान होते, कारण की पिंपल्स पण कमी होतात. तर या गोष्टीची काळजी घ्या. नंतर ह्याच्याशिवाय सीझनल फळं जी कोणती आहेत ती खा, आलटून पालटून खा. असं नाही की एकच एक खात राहिलं असं नाही, तर आलटून पालटून खा. त्वचा जास्तीत जास्त हायड्रेट राहील ना तर तेवढी ती सुंदर दिसेल. स्ट्रेस हा फॅक्टर पण आजकाल खूप महत्वाचा आहे, त्यामुळे स्ट्रेस कमी करण्याचा प्रयत्न कसा करता येईल याच्याकडे लक्ष द्या. मेडिटेशन चालू करा, म्हणजे निदान आठवड्यातून एक दोन दिवस तरी मेडिटेशन करा. प्राणायामाने सुरुवात करा जर तुम्हाला सवय नसेल तर, अगदी सिम्पल सिम्पल म्हणजे अनुलोम विलोम पासून सुरुवात करा. आठवड्यातून एक ते दोन दिवस जरी केलं ना तरी ते सफिशियंट आहे. बाकी एक्सरसाइज बद्दल बोलताना मी जर सांगेन की तुम्ही मिक्स्ड असं करा, म्हणजे आठवडाभर. आता वजन कमी करायचं तर झुंबा चालू केलं तर आठ दिवस झुंबाच असं नाही करायचं. तर आठवड्यातून कमीत कमी एक दोन दिवस तरी वॉकिंगला जा. वॉकिंग हा एनी टाइम एनी एज मध्ये कधीही चांगला असतो आणि त्याचे अनेक उपयोग आहेत. त्यामुळे आठवड्यातून दोन दिवस तरी अर्धा पाऊण तास वॉकिंगला जा. मग उरलेले दिवस तुम्ही एक दोन दिवस काही जिम करत असाल तर ते करा आणि उरलेले एक दोन दिवस प्राणायाम करा. याच्या बरोबरीने इक्वल इम्पॉर्टंट काय आहे तर छान पुरेशी झोप. सात ते आठ तासाची झोप पाहिजे, अर्थात ती वेळेत झोपून वेळेत उठायचं, तर अशी पुरेशी झोप पाहिजे. स्क्रीन हा शक्यतो एक दीड तास आधी झोपेच्या आधी अजिबात बघू नका. तर पुरेशी झोप झाली की आरोग्य चांगलं राहायला मदत होते, हिलिंग फास्ट होतं आणि अर्थात हे तुमच्या आरोग्य हे तुमच्या त्वचेवर आणि तुमच्या चेहऱ्यावर दिसतं. आता काय काय गोष्टी अव्हॉइड करायच्या, ह्याच्यामध्ये तळलेलं तर नाही खायचं, अर्थात म्हणजे कमी खा डीप फ्राईड गोष्टी. मसालेदार किंवा जे चायनीज वगैरे असतं ना तर ते कमी खा, किंवा खूप सोर म्हणजे सॉस किंवा असे प्रिझर्वेटिव्ह घातलेले असे पदार्थ आहेत ते कमीत कमी खा.
अजून काय काय अवॉइड करता येईल तर त्याच्यात पापड आणि लोणची ह्या गोष्टी पण सध्या काही काळापुरत्या कमी खाल्लेल्या कधीही चांगल्याच असतात. जंक फूड आणि बाहेरच्या गोष्टी तर अवॉइड करा. सो जास्तीत जास्त हेल्दी फूड खायचा प्रयत्न केला तर तुमचं जनरल आरोग्य चांगलं राहायला मदत होईल. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर समस्त लग्नाळू मुला मुलींना शेअर करा आणि आवडला असेल तर अर्थातच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.